नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रेशीम उद्योगासाठी गव्हर्नमेंट आपल्याला किती टक्के सबसिडी देते आणि रेशीम उद्योग आपल्याला किती फायदा देते, संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. असेच नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणत असतो आणि तुम्हापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आहेत त्या पहिले येण्यास पहिले प्राधान्य. तर आमची एकच इच्छा आहे की सर्वात पहिले आपल्या भागातील शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ व्हावा म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, रेशीम उद्योग हा शेतकऱ्यांसाठी कमी गुंतवणुकीत जास्त उत्पन्न देणारा पूरक व्यवसाय आहे. हा व्यवसाय पिकवायला कमी पाणी लागते, म मजुरीचा खर्च कमी असतो आणि उत्पादन लवकर मिळते. त्यानंतर तुतीची लागवड एकदा केली की बारा ते पंधरा वर्षे टिकते, त्यामुळे वारंवार लागवडीची गरज नसते. या व्यवसायातून वर्षभरात सुमारे चार ते सात वेळा उत्पन्न घेता येते. रेशीम कोष खरेदीसाठी शासनाकडून किमान आधारभूत किंमत दिली जाते. तसेच शेतकऱ्यांना इतर आणि खरेदीदारांना विक्री करण्यासाठी मुभा असते. तुतीच्या पानाचा उभा उरलेला भाग दुभत्या जना जनावरांसाठी देखील फायद्याचा असतो मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, गव्हर्नमेंट आपल्याला हा उद्योग आपण बारा ते पंधरा वर्षपर्यंत ते झाडाची जी लाईफस्टाईल ती बारा ते पंधरा वर्षापर्यंत असते. त्यानंतर बघा, या ठिकाणी बघा, शासनाकडून तुती रोपे तयार करणे, लागवड, दर्जेदार कोष निर्मिती, साधने आणि कीटक संगोपन गृह बांधणीसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान मिळते. सर्वसाधारण शेतकऱ्यांना खर्चाच्या पंच्याहत्तर टक्के आणि अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान मिळते. त्यानंतर बघा, अनुदान अर्ज बघा अर्ज बघा D B T Mahapokra dot government या वेबसाईटवर आपल्याला अर्ज हा करायचा आहे. तर या ठिकाणी डॉक्युमेंट बघा, अर्ज करताना सातबारा, आठ उतारा, जातीचा पुरावा, विधवा परित्यक्त असल्यास प्रमाणपत्र आणि आधार कार्ड असणे आवश्यक आहे. एवढे डॉक्युमेंट आपल्याला डॉ आपल्याला फॉर्म भरताना लागणार आहे. आणि फॉर्म कुठे भरायचे आहे? D B T Mahapokra dot government dot in या साईटवर जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. रेशीम उद्योगाविषयी अधिक माहिती व प्रशिक्षणासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यक किंवा समूह यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. की जर आपण अजून आपल्याला अजून माहिती पाहिजे असेल तर रेशीम उद्योगासाठी तर प्रशिक्षणासाठी आपल्याला गावातील कृषी सहाय्यक किंवा समूह यांच्यासोबत आपल्याला चर्चा करायची आहे आपल्याला. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा, घटक बघा, योजनेचे नाव रेशीम उद्योग अनुदान योजना. त्यानंतर उद्देश पूरक उत्पन्न शेतकऱ्यांचे आर्थिक, त्यानंतर अनुदान पंच्याहत्तर टक्के सर्वसाधारण आणि नव्वद टक्के एस सी एस टी. उत्पादन चक्र बघा, वर्षभर चार ते सात वेळा आपण उत्पन्न घेतो. अर्ज पद्धत ऑनलाईन ही वेबसाईट बघा, D B T Mahapokra dot government ही उद्योग वेबसाईट आहे. त्यानंतर बघा, रेशीम उद्योगामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते, वर्षभर रोजगार मिळतो, कमी पाणी वापरून जास्त उत्पादन घेता येते आणि पशुपालनाही फायदा होतो. अनुदान बघा, सर्वसाधारण शेतकरी पंच्याहत्तर टक्के अनुदान, एस सी एस टी नव्वद टक्के अनुदान घेऊ शकता. त्यानंतर पात्रता बघा, महाराष्ट्रातील नोंदणीकृत शेतकरी, अनुसूचित दर्जामधील शेतकरी आणि विधवा संबंधित प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया बघा, संकेतस्थळ D B T Pokhara dot government, शेतकरी नोंदणी करा, नंतर रेशीम उद्योग योजना निवडा आणि माहिती आणि कागदपत्र आपल्याला अपलोड करायची मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज भरू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. योजनेमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ते नव्वद टक्केपर्यंत अनुदान मिळते मित्रांनो. चला तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.